Vruschik rashi एप्रिल 2025 वसंत ऋतूचा उत्साही दुसरा महिना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या वैयक्तिक जीवनात लक्षणीय प्रगती होण्याच्या मार्गावर आहे आणि महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच या सकारात्मक घडामोडी स्पष्ट होतील. तुमचे नातेसंबंध असोत, वैयक्तिक प्रकल्प असोत किंवा स्वतःच्या विकासात असो, तुम्हाला असे आढळेल की गोष्टी तुमच्या बाजूने येत आहेत. तुमच्या आयुष्याच्या विविध पैलूंमध्ये तुम्ही केलेले प्रयत्न आता फळ देऊ लागले आहेत आणि तुम्हाला आशावाद आणि आत्मविश्वासाची नवी भावना जाणवेल. या आशादायक काळातून जात असताना तुमच्या क्षमतेवर शंका घेऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने वागा. हा आत्मविश्वास आणि निर्णायक असण्याचा काळ आहे. तुमच्या अंतर्प्रेरणेने तीक्ष्ण आहेत. तुमच्या ध्येयांशी आणि मूल्यांशी जुळणाऱ्या संधीकडे तुम्हाला मार्गदर्शन करतात. वाटेत तुम्ही चूक केली तरी त्यामुळे तुम्हाला निराश होऊ देऊ नका. तुमच्यात लवकर परत येण्याची लवचिकता आणि दृढ निश्चय आहे. परिस्थितीला कोणतेही अतिरिक्त प्रयत्न करावे लागण्यापूर्वी तुम्ही स्वतःला उठण्यासाठी आणि पुढचे धाडसी पाऊल पुढे टाकण्यास तयार असल्याचे आढळेल. अडथळ्यांऐवजी आव्हानांना पायरी म्हणून स्वीकारा. त्या वाढीसाठी आणि शिकण्याच्या संधी आहेत. वृश्चिक राशीबद्दल बोलायचे झाले तर ही रास अत्यंत उत्साही आणि भावनिक मानली जाते. या राशीचे लोक संधीचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम आहेत आणि आजच्या तोट्याचे उद्याच्या नफ्यात रूपांतर करण्याची क्षमता ही वृश्चिक राशीमध्ये आढळून येते. वृश्चिक राशीचे लोक पटकन आपला मार्ग बदलतात आणि त्यांना आवडेल त्या मार्गाने जातात. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी असलेला मंगळ ग्रहाला नवग्रहांचा सेनापती म्हणतात. मंगळ हा व्यक्तीच्या शौर्य, धैर्य आणि सामर्थ्य आणि ऊर्जेचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या राशीमध्ये मंगळ शुभ असेल तर तो स्वभावाने निर्भय आणि धैर्यवान असतो. कोणत्याही समस्येला ते धैर्याने सामोरे जातात आणि याच कारणामुळे वृश्चिक राशीच्या लोकांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते आणि ते खूप लवकर इतरांशी जुळवून घेतात. तसेच त्यांच्यात ऊर्जा, लढण्याची क्षमता आणि संशोधन वृत्ती देखील चांगल्या प्रकारे असते. वृश्चिक राशीचे जातक दृढ इच्छाशक्ती आणि दृढ निश्चयी मानल्या जातात. एकदा त्यांनी जे काम करायचे ठरवले ते पूर्ण करूनच श्वास घेतात. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला ते सामोरे जातात. वृश्चिक राशीचे जातक बुद्धिमान मानले जातात. तर अशा या वृश्चिक राशीचे एप्रिल 2025चे Masik rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vruschik rashi, जर तुमचा जोडीदार या काळात वाईट वागू लागला किंवा दूर दिसू लागला तर त्याला काळजी करू देऊ नका. त्यांच्यावर दबाव आणू नका किंवा घाईघाईने निष्कर्ष काढू नका. प्रत्येकजण त्यांच्या स्वतःच्या अंतर्गत प्रक्रियांमधून जातो आणि ते वैयक्तिक बाबी हाताळत असतील ज्यासाठी चिंतन आणि जागा आवश्यक असते. त्यांना आवश्यक असलेला वेळ द्या आणि गोष्टी नैसर्गिकरित्या सुरळीत होतील असा विश्वास ठेवा. येथे संयम आणि समजूतदारपणा महत्त्वाचा आहे. हस्तक्षेप न करता तुमचा पाठिंबा देऊन जेव्हा ते तयार असतील तेव्हा तुम्ही खुल्या संवादासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करा.
हा दयाळू दृष्टिकोन तुमचे नाते मजबूत करू शकतो आणि तुमचा परस्पर विश्वास वाढवू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना आनंद, शांती आणि कुटुंब आणि प्रेमजीवनात नवीन संधीचा काळ असेल. या महिन्यात घरातील वातावरण आनंददायी आणि शिस्तबद्ध असेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा आनंद घ्याल. तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळाल्याने तुम्ही आनंदी व्हाल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबासह आनंद साजरा करण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधांचे लग्नात रूपांतर करण्यासाठी कुटुंबाची परवानगी मिळू शकते, जे तुमच्या प्रेमजीवनात नवीन आयाम जोडू शकते. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत आणि प्रियकरांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, जे तुमचे नाते मजबूत करेल. तुमचे कुटुंब मजबूत करण्यासाठी आणि जीवनावर प्रेम करण्यासाठी काम करा आणि तुमच्या कुटुंबासोबत आणि प्रियकरासोबत वेळ घालवण्याचा आनंद घ्या. Vruschik rashi एप्रिल महिन्यात कामाशी संबंधित समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी या संधींचा वापर करा. तुमचे लक्ष तुमच्या व्यावसायिक जीवनाकडे वळवल्याने तुम्हाला केवळ उत्पादक वाटण्यास मदत होऊ शकत नाही, तर एक निरोगी संतुलन देखील मिळू शकते. असे काही प्रकल्प असू शकतात ज्यांना तुमच्या कौशल्याची आवश्यकता असते किंवा तुम्ही अशी कामे पुढे ढकलत आहात जी तुम्ही पुढे ढकलत आहात, त्यांना प्रत्यक्ष हाताळण्याची हीच योग्य वेळ आहे. या काळात लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि धोरणात्मक निर्णय घेण्याची तुमची क्षमता वाढते, म्हणून तुमच्या करिअरच्या संधी वाढवण्यासाठी या स्पष्टतेचा फायदा घ्या. तुमच्या व्यावसायिक जीवनात हा काळ विशेषतः महत्त्वाचा असेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या सर्व संसाधनांमध्ये समन्वय साधावे लागेल, विशेषतः जे सध्या अस्थिर आहेत किंवा कमी वापरत आहेत. तुमच्या कार्यप्रवाह, टीम डायनामिक्स आणि तुम्ही ज्या साधनांवर किंवा प्रणालींवर अवलंबून आहात त्यावर बारकाईने लक्ष ठेवा. सुधारणा किंवा पुनर्रचना आवश्यक असलेली क्षेत्रे ओळखा. हा सक्रिय दृष्टिकोन तुम्हाला ऑपरेशन सुलभ करण्यास आणि कार्यक्षमता वाढविण्यास मदत करेल. संधी आल्यावर सतर्क राहणे आणि जलद गतीने कृती करण्यास तयार राहणे अत्यंत महत्त्वाचे असेल. व्यवसायाचे वातावरण जलद गतीने चालू असू शकते. बदल वेगाने होत असतील. तुमच्या कृतींमध्ये सक्रिय आणि वेळेवर राहिल्याने नवीन पदे, बढती किंवा तुमचा व्यवसाय असल्यास वाढत्या नफाचे दरवाजे उघडू शकतात. नवीन जबाबदाऱ्यांसाठी किंवा नाविन्यपूर्ण कल्पना मांडण्यासाठी स्वतःला पुढे करण्यास अजिबात संकोच करू नका. तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडून तुमच्या पुढाकाराची दखल घेतली जाईल आणि त्याचे कौतुक केले जाईल. तुमचा व्यावसायिक पाया मजबूत करण्यासाठी हा एक महत्त्वाचा काळ आहे असे समजा. कोणत्याही कमकुवतपणावर लक्ष केंद्रित करून तुमच्या ताकदींना जास्तीत जास्त वाढवून तुम्ही दीर्घकालीन यशासाठी स्वतःला तयार करता. लक्षात ठेवा की हे सहकार्य महत्त्वाचे असू शकते, म्हणून तुमच्या प्रयत्नांना पाठिंबा देऊ शकणाऱ्या सहकाऱ्यांशी किंवा भागीदारांशी संपर्क साधल्यास अजिबात संकोच करू नका. मजबूत व्यावसायिक संबंध निर्माण केल्याने भविष्यात मौल्यवान संधी मिळू शकतात.
आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही तुमचे कार्ड योग्यरित्या खेळले तर हा काळ आर्थिकदृष्ट्या समृद्धीचा ठरू शकतो. जर तुम्ही व्यवसाय व्यवस्थापित करत असाल तर नवीन बाजारपेठांचा शोध घेण्याचा किंवा तुमच्या ऑफरमध्ये विविधता आणण्याचा विचार करा. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल संशोधन करा, परंतु मोजलेल्या जोखमींपासून दूर जाऊ नका. जर तुम्ही तुमच्या दृष्टिकोनात मेहनती आणि धोरणात्मक असाल तर तारे वाढ आणि विस्ताराचे अनुकूल आहेत. एप्रिल महिन्यात Vruschik rashi निरोगी काम आणि जीवनाचा समतोल राखणे महत्त्वाचे आहे. तुमचे व्यावसायिक जीवन लक्ष देण्याची गरज असताना तुमच्या वैयक्तिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. विश्रांतीसाठी आणि तुम्हाला पुन्हा जिवंत करणाऱ्या क्रियाकलापांसाठी वेळ काढा. पुन्हा जिवंत करणाऱ्या क्रियाकलापांसाठी तुम्हाला आनंद देणाऱ्या छंदांमध्ये गुंतून राहा. मित्र आणि कुटुंबियांसोबत वेळ घालवा आणि तुमच्या शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. हा समग्र दृष्टिकोन सुनिश्चित करेल की तुम्ही तुमच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करत आहात. एप्रिल महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांनी तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये मोकळेपणाने संवाद साधणे आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात बदल दिसले तर सहानुभूती आणि संयमाने परिस्थितीशी संपर्क साधा. दबाव न आणता तुम्ही त्यांच्यासाठी आहात हे त्यांना कळवा. ही आधार देणारी भूमिका तुमचे बंध मजबूत करू शकते आणि तुमच्यातील सखोल समज निर्माण करू शकते. महिना जसजसा पुढे जाईल तसतसे तुम्हाला असे आढळेल की तुमचा जोडीदार त्यांच्या मनातल्या गोष्टींबद्दल मोकळेपणाने बोलतो. जेव्हा ते असे करतात तेव्हा लक्षपूर्वक ऐका आणि प्रोत्साहन द्या. यामुळे जवळीक आणि परस्पर विश्वासाची भावना निर्माण होऊ शकते. एकट्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा एक रोमांचक काळ असू शकतो. तुम्हाला अशी व्यक्ती भेटू शकते जी अनपेक्षित मार्गाने तुमची आवड निर्माण करेल. नवीन संबंधांसाठी मोकळे राहा आणि स्वतःसारखे राहा. या काळात तुमचे नैसर्गिक आकर्षण आणि आशावाद विशेषतः आकर्षक असतात. एकंदरीत एप्रिल 2025चा हा महिना वृश्चिक राशीसाठी गतिमान आणि फलदायी ठरणार आहे. Vruschik rashi तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवून, सक्रिय राहून आणि संतुलन राखून तुम्ही येणाऱ्या संधींचा फायदा घेऊ शकाल. तुमचे डोळे उघडे ठेवा, तुमचे मन तीक्ष्ण ठेवा आणि तुमचा उत्साह उंच ठेवा. या काळात तुम्हाला मिळालेले यश आणि अनुभव तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीस महत्त्वपूर्ण योगदान देतील. उत्साह आणि आत्मविश्वासाने पुढचा प्रवास स्वीकारा. विश्व तुमच्या प्रयत्नांना पाठिंबा देत आहे आणि तुमच्या नैसर्गिक साहसी भावनेने तुम्ही काय साध्य करू शकता याला मर्यादा नाही. वाटेत तुमचे यश कितीही लहान वाटले तरी ते साजरे करायला विसरू नका. पुढे जाणारे प्रत्येक पाऊल तुमच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे प्रतीक आहे. म्हणून सकारात्मक मानसिकता आणि मोकळ्या मनाने एप्रिल महिन्यात पाऊल ठेवा. तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवा, तुमच्या नातेसंबंधांना जपा. घटनांच्या नैसर्गिक प्रगतीला तुम्हाला पुढे जाण्यास अनुमती द्या. या उत्साही काळात तुम्हाला मिळणारे अनुभव आणि अंतर्दृष्टी तुमच्या प्रवासात मौल्यवान संपत्ती बनवतील. स्वतःशी प्रामाणिक राहा आणि या महिन्यात मिळणाऱ्या समृद्धतेचा आनंद घ्या.